मंडळी, आज आपण एक भाताचा प्रकार बघत आहोत. अतिशय पौष्टिक असा हा भाताचा प्रकार आहे. जरा वेगळा प्रकार आहे. टिफिनमध्ये घेऊन जाण्यासाठी किंवा प्रवासात घेऊन जाण्यासाठी हा एक मस्त ऑप्शन आहे. तसेच घरी कोण गेस्ट येणार असेल, त्यांना काहीतरी वेगळं करून खायला घालायचं असेल तेव्हासुद्धा हा भाताचा एक छान ऑप्शन आहे. गरम खा किंवा गार खावा, भाताचा हा प्रकार चविष्टच लागतो. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता याच्यासाठी मी कढईमध्ये अगदी एक चमचा तेल घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे हरभरा डाळ घातलेली आहे. आता ही हरभरा डाळ तेलामध्ये रंग बदलेपर्यंत छान परतून घ्यायची. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा. त्याच्यानंतर ह्यात एक चमचा उडीद डाळ घातलेली आहे. तसेच थोडे सुक्या खोबऱ्याचे काप घातलेत किंवा तुम्ही खोबरे किसून घातले तरी चालेल. साधारण एक चमचा सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे. आता लाल सुक्या मिरच्या दोन तुकडे करून घेतलेले आहेत. इथं मी बेडगी मिरची वापरलेली आहे, ती जास्त तिखट नसते. ह्यामध्ये आता मी एक वाटी कढीपत्त्याची पाने घालत आहे. कढीपत्त्याची पाने छान धुवून कोरडी करून मग यामध्ये घातली. आपण आज कढीपत्ता rice हा भाताचा प्रकार बघत आहोत. हा कढीपत्ता rice चवीला खूप सुंदर होतो आणि तेवढाच पौष्टिकही होतो. आपल्याला माहीतच आहे, कढीपत्त्यामुळे पदार्थाचा स्वाद वाढतो आणि सुगंध तर वाढतोच, पण कढीपत्ता तेवढा पौष्टिकही आहे. त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जीवनसत्वे जसे की ए, बी, सी आणि ई, तसेच खनिजेही भरपूर असतात. हा कढीपत्ता पचनाला मदत करतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे केसांचे आरोग्य सुधारतो. म्हणून हा कढीपत्ता रोज आपल्या आहारात असावा. पण आपण काय करतो, तो खाण्याऐवजी डिशमधून बाजूला काढून ठेवतो. म्हणूनच मी आज तुम्हाला कढीपत्ता rice हा प्रकार दाखवत आहे. फार तर आपल्याला कढीपत्त्याची चटणी माहीत आहे. हा राईसचा प्रकार तुम्हाला माहिती आहे का? माहिती असल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे मिश्रण चांगलं आपण एक मिनिटाकरता परतून घेतलेलं आहे. आता मिश्रण एक ते दीड मिनटं परतून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये एक अर्धा चमचा हिंग घालायचे आहे. मी सांगितल्याप्रमाणे सर्व जिन्नस घाला, म्हणजे प्रत्येक जिन्नस प्रॉपर भाजला जाईल. आता हे मिश्रण आपल्याला पूर्ण गार करायचं आहे आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कढीपत्त्याची पाने छान कुरकुरीत झाली आहे, तसेच हरभरा डाळ आणि उडीद डाळ छान लालसर रंगावर भाजले गेले. आता हे मिश्रण मिक्सरमधून भरड असं काढून घ्यायचं. साधारण चटणी कशी असते तितपत भरड आपलं हे मिश्रण झालं पाहिजे.
पत्त्यामुळे मस्त असा हिरवा रंग याला आलेला आहे. आता मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर थोडेसे शेंगदाणे घालायचे. हे शेंगदाणे आपल्याला थोडे परतून घ्यायचे आणि ह्यामध्ये आता मी थोडे काजू घातले. काजू पूर्ण ऑप्शनल आहेत, तुम्हाला नको असतील तर घालू नका. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, परत थोडी तीन चार कढीपत्त्याची पाने, एक लाल सुकी मिरची तुकडे करून, पुन्हा इथं मी बेडगी मिरचीच वापरलेली आहे. तुम्हाला जर भात तिखट हवा असेल तर तुम्ही लाल तिखट मिरची वापरू शकता. दाणे चांगले कुरकुरीत झाले की गॅस बंद करायचा, कढई का खाली काढून घ्यायची आणि त्यामध्ये शिजवलेला भात घालायचा आहे. आता इथं साधारण दीड वाटी तयार झालेला भात मी घालत आहे. त्याच्यानंतर आपण जी पूड तयार केली ती पूड यामध्ये घालायची. आता साधारण दीड ते दोन वाटी तयार भाताला आपण तयार केलेली पूर्ण पूड लागणार आहे. त्याच अंदाजाने आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे. आता सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊया. सगळा मसाला, खा तयार केलेली फोडणी भाताला व्यवस्थित लागली पाहिजे. त्याच्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एक अर्धा चमचा साखर घालायची. साखरेमुळे भाताची चव अजूनच छान लागते. पुन्हा एकदा मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊ. मीठ आणि साखर पूर्ण भाताला एक समान चांगली लागली पाहिजे. चला, आपला पौष्टिक असा कढीपत्ता rice तयार आहे. हा भात चवीला खूप छान होतो. लहान मुलंसुद्धा हा भात आवडीनं खातात आणि त्यानिमित्ताने कढीपत्ता त्यांच्या पोटात जातो. तुम्हीसुद्धा हा भात नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. पौष्टिक असा हा कढीपत्ता rice टिफिनमध्ये घेऊन जायला किंवा प्रवासात घेऊन जायलासुद्धा चालतो. हा rice फार काही गरम नाही, अगदी कोमट किंवा गारच खावा, छान चव लागते. जसा तो मुरेल तसा त्याची चव वाढत जाते. मग मंडळी, हा राईसचा प्रकार नक्की करून बघणार ना? करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आवडला की नाही तो. मग स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त जुन्या पारंपरिक जराशा वेगळ्या पौष्टिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.